DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
आडोळी येथील नव्हे तर वाशिम तालुक्यातील बऱ्याच गावात पोलीस पाटलांची पदे रिक्त आहेत. त्यामुळे या गावातील लोकांना दुसऱ्या गावातील प्रभारी पोलीस पाटलांकडे दाखले घेण्यासाठी जावे लागते. काही पोलीस पाटलांकडे 3 ते 4 गावांचा प्रभार असल्यामुळे पोलीस पाटील व नागरिक त्रस्त आहेत. ही समस्या पाहता वाशिम तालुक्यासह यासह जिल्ह्यातील रिक्त पोलीस पाटलांची पदे तातडीने भरण्याची मागणी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे नेते राम इढोळे यांनी केली आहे. आडोळी वाशिम तालुक्यातील तसेच वाशिम तालुक्यातील आडोळी, अटकळी, टो, केकत उमरा, वाघोली बुद्रुक, एकबुर्जी, येवती, मोहजा रोड, गणेशपूर, आडगाव, बोरखेडी गावासह जिल्ह्यातील बऱ्याच गावातील पोलीस पाटलांची पदे कित्येक वर्षापासून रिक्त आहेत. त्यामुळे संबंधित गावचा प्रभार दुसऱ्या गावातील पोलीस पाटलांकडे देण्यात आला आहे. काही पोलीस पाटलांकडे तर 3 ते 4 गावचा प्रभार देण्यात आल्यामुळे पोलीस पाटील यांच्यावरील कामाचा ताण वाढला आहे. तर विविध कामानिमित्त लागणारे दाखले घेण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना पोलीस पाटील वेळीच भेटत नसल्यामुळे नागरिक देखील त्रस्त झाले आहेत. ग्रामीण भागातील नागरिकांची ही समस्या पाहता महसूल विभाग व पोलीस प्रशासन यांच्या समन्वयातून पोलीस पाटलांची रिक्त पदे तातडीने जागा भराव्यात अशी मागणी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे नेते राम इढोळे यांनी केली आहे. पोलीस पाटील हे नागरिक व पोलीस प्रशासनातील दुवा. पोलीस पाटील हे ग्रामीण भागात कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने फार मोलाचे कार्य करतात. त्यामुळे नागरिक व पोलीस प्रशासन यांच्यातील ते एक दुवा म्हणून कार्यरत असतात. मात्र वाशिम तालुकाच नव्हे तर जिल्ह्यात अनेक गावातील पोलीस पाटील पदे रिक्त आहेत. त्यामुळे जिल्हा पोलीस प्रशासनाने पोलीस पाटलांच्या रिक्त जागांचा आढावा घेऊन नागरिकांच्या सोयीसाठी ही पदे तातडीने भरण्याची मागणी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे नेते राम इढोळे यांनी केली आहे.